अरे ह्या आवली पोराचं अवघडच आहे गड्या आता. मला याचं टेन्शनच आलं, हे वर चढतंय डायरेक्ट. आता बघू खाली कसं उतरतंय. मी आहेच सपोर्टला. हळूहळू खाली ये का जमना. काय गरज आहे का मी म्हणतो वरती जायची शंभो? म्हणजे दरवाजा बंद ठेवलेला परवडला मला यांना आत टाकून खेळायला, वरची खिडकी ओपन करून, कारण मागून काही हे नाही. इथं जसं अँगल आहे तसं मागून काच आहे, त्याच्यामुळं. अरे बाळा, म्हणून हे नेट लावून घेतली म्हणून बरं झालं का नाही? हां, हे कुठून पण यावली पोरगं कुठं बी जातं आहे, कुठं जातं हे पोरगं माझं लाडाचं पोरगं असतं हे, है ना शंभू? हां, ये रे शंभू इकडे ये रे इकडे. आता इकडे इकडं जरी चढलं तर काय प्रॉब्लेम नाही, पण चढून तर द्यायचंच नाही मला, कारण टाय वगैरे मारून ओके केलेले, टाय वगैरे सर्व मारलेत बरोबर, निघणार नाही काय ते. हे आवली हे एकच एवढं, बाकीच्यांना कळतंय सारं. हशा नाही. Kingbabdya का रे? बघ बघ बघ, सवय नाही ना, ब्राउनी थोडी घाबरती खेळायला. तर झाडं लावल्यावरती आवली पोरं काय करतात काय माहीत, झाडं ठेवतील का उपटून घेतील. <laughs> ह्याच्या डोक्यात कायम वेगळेच विचार, वरती चढायचं कुठंतरी, कायम कुठं ना कुठं जायचं असतं याला. तर इकडं जायचं असं ना वरती. आहे का लगेच बाहेर पडली, ते ओढून घेणार तिकडे. कुणाचं काय, प्रत्येकाचा विषय वेगळा चालू असतो, काय नाही काय. याला बाहेर पडायला जायचं, पिशवीमध्ये जायचंय.
इकडं नका करू कुठं नाही, ती आईची साडी आहे. ए बाळा, साडी आहे ती.
साडीला का धक्का लावतोय चार वेळा? पाडली वाटतं ती.
Babdya छान आहे का? हा गार्डन आवडलं बाळा तुला? होय आवडलं? हा आवडलं होय, आवडलं होय म्हणजे बोब्याला आवडलं. चल येऊ का मी आता? झालं तुझं काम करून दिलं बाळा. आता अजून खेळायला आणू काहीतरी? झोपाळा आणतो ना एक तुम्हाला बसायला छोटा, त्याच्यावरून भांडणं करा, मग 3 आणावं लागतील.
बबी आणलं? आवडलं का? आवडलं?
आवडलं ना बबी? आवडलं आवडलं Babdyaला. ब्राउनी काय गवतावर याय ना गड्या, लागन सवय तिला. बघ बघ आता, बघ बघ आता. हां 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 हां, दबक्या दबक्या पावलाने. हां हां हां, ये. बघ ब्राउनी बघ, खेळ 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 बाळा खेळ. बस झालं आता चालू, आता काय बंद होत नाही. आणि चांगले आहे ते नेटमुळे आहे ना, कबुतरं वगैरे येत नाहीत, पारवे येत नाहीत, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही आता. ट्रीटमेंट व्यवस्थित झालेली. हे बबी, हे बबी, काय वर जातो राहतो काय? घे चल, घे एकदा, चल ये, एकदाच ये बाबा, ये बरं. शंभू ये रे वरती बाळा. त्या बघा, अरे एवढं आवली आहे ना, काय या पोराचं करायचं. त्या बघ आता कुठं जातो? ए काय करायचं या पोराचं?